राजास जी महाली सौख्ये कधी मिळाली, ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या. ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या. भूमीवरी पडावे अन ताऱ्यांकडे पहावे, भूमीवरी पडावे अन ताऱ्यांकडे पहावे, प्रभुनाम नित्य घ्यावे या झोपडीत माझ्या. प्रभुनाम नित्य घ्यावे या झोपडीत माझ्या. पहारे आणि तिजोऱ्या त्यातूनही होती चोऱ्या, पहारे आणि तिजोऱ्या त्यातूनही होती चोऱ्या, दारास नाही दोऱ्या या झोपडीत माझ्या. दारास नाही दोऱ्या या झोपडीत माझ्या. जाता तया महाला मज्जाव शब्द आला, जाता तया महाला मज्जाव शब्द आला, भीती न यावयाला या झोपडीत माझ्या. भीती न यावयाला या झोपडीत माझ्या. महाली मऊ बिछाने कंदील शामियाने, महाली मऊ बिछाने कंदील शामियाने, पण आम्हास जमीन माने या झोपडीत माझ्या. आम्हास जमीन माने या झोपडीत माझ्या. येता तरी सुखी या, जाता तरी सुखी जा. येता तरी सुखी या, जाता तरी सुखी जा, कोणावरी न बोजा या झोपडीत माझ्या. कोणावरी न बोजा या झोपडीत माझ्या. पाहून सौख्य माझे देवेंद्र ही तो लाजे, पाहून सौख्य माझे देवेंद्र ही तो लाजे, शांती सदा विराजे या झोपडीत माझ्या. शांती सदा विराजे या.